राजकारण करायचं तसं महाराष्ट्रात करा, आम्ही तुम्हाला सगळे साथ देणार आहे. याचा मागच्या सहा महिन्याचा कालखंड लोकसभेच्या आधीचा आमची बैठक झाली त्यावेळेचा सांगतोय. त्यावेळी लोकसभेच्या आधी माणसं वेड्यात काढायची, कशाला राहिलंय तिकडे जावा, मंत्री व्हा, विषय संपवा. आता पवार साहेबांना माणसं उभा करायला मिळणार नाही. दहा खासदाराचे आठ निवडून आले. आताही महाराष्ट्राच्या विधानसभेत वेगळाच निकाल लागेल आणि महाराष्ट्रातल्या जनतेला त्याचं आश्चर्य वाटेल अशी मला पूर्णपणाने खात्री आहे. अनेक दिग्गज गेले, आमची दिग्गजांचीच लढाई आहे. मोठमोठे नेते आहेत जे शरद पवार साहेबांच्या जीवावर मोठे झाले, त्यांच्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कालच मी सांगतो, पुण्याहून मी पाटोद्याला गेलो, शहापूरला गेलो, मुरबाडला गेलो, नाशिकला गेलो, विक्रमगडला गेलो, पालघरला, नाशिकला विमानात बसलो, नागपूरला गेलो, दोन तास प्रवास करून तुमसरच्या उमेदवाराच्या प्रचाराला भंडाऱ्याला गेलो. का? तर त्याला मी भारतीय जनता पक्षातनं राष्ट्रवादीत आणून उभा केलेला. तेव्हा म्हणजे या बाबांना माझ्या प्रचाराला पण आला नाही, म्हणून मी मुद्दा म्हणून गेलो. तो निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे. पण इतक्या लांब प्रवास करून गेलो का? तर एक एक सीट आपल्याला महत्वाची. आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना चांगले दिवस येतील असा विश्वास मला आहे. मी तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी या नात्याने एवढंच सांगेन, शक्ती मिळाली, सत्ता मिळाली तेव्हा तेव्हा या मतदारसंघात जास्तीत जास्त गोष्टी या शहरात आणण्याचं आणि या मतदारसंघात आणण्याचं काम केलं. रेठरे अर्नासला कधी कुणी पूल मागितला नव्हता, तो पूल आम्ही उभा केला. दिलीप तात्यांच्या वाळव्याला शिरगावला जाणाऱ्या माणसांच्यासाठी आपण पूल केला. कोरेगावला इकडं विखे पाटील आणि व्यंकटराव पाटलांनी कधी पूल नव्हता मागितला, पण कोरेगावला वारणा नदीवर पूल टाकून आपण नवा पूल केला. तिकडं याला दुधगावला, खुचीला, पलीकडं जैन समाजाच्या धार्मिक स्थळाकडे जाण्यासाठी सहजगत्या जाता येईल असा पूल उभा करण्याचं काम केलं. तुम्ही म्हणाल तिथं मौजे डिग्रजला केला. जे लोकांनी मागितलं नाही या शहरात ताकारीहून इथे येणारा रस्ता आपणच केलेला आहे. इथून ताकारी कामेरीकडे जाणारा कॉन्क्रीटमध्ये रस्ता आपणच केलेला आहे. वेळ लागला कारण चाळीसचा करायचा, तीसचा करायचा का साठचा करायचा का शंभरचा, ह्याच्यामुळे थोडा वेळ गेला. आपण इथून वाघवाडीकडे जाणारा रस्ता कॉन्क्रीटचा आपणच केलेला आहे.
त्यामुळे या शहराच्या विकासासाठी आपल्याला जेव्हा संधी मिळाली त्यावेळी आपण या शहराचा विकास केलेला आहे. या शहरातल्या भुयारी गटार आपलं सरकार होतं त्यावेळी भुयारी गटार मी मंजूर करून आणलं. या शहरामध्ये चोवीस तास नळ पाणी पुरवठ्याची योजना आपण मंजूर करून आणलेली होती. या शहरात रस्ते त्यानंतर करायचे म्हणून त्यासाठी पैसे एकोणतीस का काही कोटी रुपये आपण आणले. त्याचे व्याजानं लय भरपूर पैसे झाले, ते पैसे दुसऱ्याच कामासाठी वापरले, हा पुढचा भाग आहे. पण सांगण्याचा मुद्दा एवढा की या शहरात जे जे उभं राहिलेलं आहे ते आपण उभं केलेलं आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभं केलेलं आहे. आपण म्हणजे मी नाही, आपण सगळ्यांनी उभं केलेलं आहे. आणि म्हणून या शहराला एक चांगलं शहर म्हणून नावलौकिक होता. आज या शहरात पाणी कमी पडतंय, शहरातले रस्ते अतिशय अडचणीत आहेत. या शहरात अनेक ठिकाणी लोक गटार अडवतात, मध्ये पाय घालतात, रस्ताच जाऊन देत नाहीत, असेही काही प्रकार वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्यामुळे या शहराला पुन्हा एकदा आपल्याला दुरुस्त करायला, पुन्हा एकदा सत्तेत जाऊन बसण्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. मी आपल्याला वचन देतो की आपल्या हातात पुन्हा महाराष्ट्राचे सरकार येण्याची पूर्णपणाने शक्यता आहे आणि आपण सरकारमध्ये जर सत्तेत गेलो तर या इस्लामपूर शहराचाच नाही तर आसपासच्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही सगळे ताकदीनं करू, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आता ही माझी तुम्ही आशीर्वाद दिला तर आठवी आठवी वेळ. आता पुढच्या वेळी इथं थांबायचं का दिल्लीला जायचं यांची नंतर चर्चा करू, कारण मागे गर्दी वाढायला लागली. त्यामुळे यावेळी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन की सत्ता आल्यावर मी कुणाला कधी त्रास दिला नाही. या गांधी चौकात कुणी विरोध जरी केला तरी त्याची मी कधी कळ काढली नाही. या गांधी चौकातल्या कुणी विरोधात मतदान केलं तरी मी का असं केलं असं कधी कुणाला विचारलं नाही. जे लोकशाहीने असतं होतं ते मी मान्य करत आलो. मंत्री आहे, सत्ता आपल्या हातात आहे, गृहमंत्री आहे, म्हणून कुणाला आत घालायचा उद्योग मी कधी केला नाही. काही लोक आता स्टंट करतात की आमच्या ह्यांना अटक केली, त्यांच्या माझा काही त्याशी संबंध नाही. मी असल्या कुणाच्याही भानगडीत पडत नाही, कारण या मतदारसंघातल्या या तालुक्यातला प्रत्येक विरोधक शेवटी माझ्याकडेच येतो, असा आपला प्रॉब्लेम. त्यामुळे त्याला यायचं दार उघडं ठेवण्यासाठी मी जास्त कुणाची कळ काढत नाही, कुणाच्या मागे लागतो काय. कुणीही सांगावं की एखाद्याचा याला हे केलं. आज शाकीरभाई तांबोळी इथं बसलेले आहेत, शाकीर तांबोळी इथं आलेले आहेत. शाकीर तांबोळी मधल्या काळात विरोधात काम करत होते, पण प्रश्न चर्चा झाली, गैरसमज दूर झाले. आज शाकीर तांबोळी पण आपल्या व्यासपीठावर आपल्या त्यांच्या पक्षाच्या वतीनं आपल्या व्यासपीठावर येऊन आपल्याला पाठिंबा देतात. मी हे सांगतोय यासाठी की आपल्या या शहरातल्या विकासासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे शक्य आहे ते आपण करतो. महाराष्ट्राच्या विधानसभेत जेव्हा मी विरोधी पक्षात बसलो त्यावेळी विरोधी पक्षात बसल्यावर देखील मी विरोधी पक्षाची चांगल्या पद्धतीनं आमदारकी केली. विधानसभेत विरोधी पक्ष म्हणून काम करतानाही मी तुमचे मान खाली घालायची कधी तुम्हाला वेळ येऊन दिली नाही. आता मित्रांनो, मला पस्तीस वर्ष झाली. पस्तीस वर्षात एखादी तरी घटना घडली आहे का की ज्यात आमचे अशोक उरुणकर म्हटले काय साहेबांना वाईट केलं हो, करायला नाही पाहिजे होतं. असं कधी झालंय का अशोकराव? हे तुमचं नाव घेतलं कारण तुम्ही पाक विजय भाऊंपासून आहे. सगळ्या जुन्या माणसांना विचारा. आता पैलवानांनी किती भाषणं केली, विधान नगरपालिकेपासून भाषणं केली. आताही चाळीस मिनिटं तुम्ही बोलला म्हणून मी निरोप पाठवला की दुसऱ्यांना संधी मिळावी म्हणून. या वयातही त्यांचा उत्साह आहे की जयंत पाटलासाठी मी भाषण करणार, जयंत पाटलांची बाजू मांडणार, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. ते का बोलतात पोटतिडकीनं, त्यांना ही नवीन पिढीपेक्षा मी ह्याच्यापेक्षा जास्त काम करू शकतो ही मानसिकता त्यांची आहे. आणि म्हणून आपली संघटना या मतदारसंघात प्रचंड मोठी आहे. अनेक जण या मतदारसंघात तिकडं असं झालं, तिकडं असं झालं, एवढीच सभा आष्ट्यात झाली, एवढीच सभा जरा कमी थोडीशी वाळव्यात झाली. म्हणजे एकाच दिवशी तीन तासात तीन सभा, खरं डिग्रजलाही झाली असती, एवढीच सभा ही पेठेला झाली, याच्यापेक्षा जरा कमी, म्हणून त्या चौकाच्या पलीकडचे सोडून द्या, पण एवढीच सभा पेठेला झाली. ही का होतं तर लोकांच्यात राहून आपण लोकांची कामं केली. मंत्री असल्यावर मस्ती मी कधी दाखवली नाही. एखाद्याने हात आडवा केला, मी थांबून त्याचा <laughs> विचारलं, कारण माझ्या डोक्यात कधी सत्ता गेली नाही. मला माहिती आहे मी नव्वदच्या आधी जरा ताठ होतो, पण ज्यावेळी नव्वदच्या वेळी पहिली विधानसभा लढवली आणि माणसांचे पाय धरले ना, त्या दिवशी मला लक्षात आलं हे साखर कारखाना वगैरे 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 हे वेगळं जग आहे आणि सामान्य माणसांचे प्रश्न हे वेगळे जग आहे, आणि म्हणून त्याच्याशी एकरूप होण्याचा मी प्रामाणिक प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. साखर कारखाना हा एक भाग आहे, मी काय नाही म्हणत नाही, सहकारी संस्था हा एक भाग आहे, पण आमदार म्हणून मी या तालुक्यातल्या साडेतीन चार पाच लाख लोकांना माझं उत्तरदायित्व त्यांच्या प्रती आहे, त्यांचे प्रश्न सोडवणे, त्यांना न्याय देणे ही भूमिका मी कधीही आजपर्यंत मित्रांनो सोडली नाही. आपल्या विरोधी अनेक जणांनी भाषणं केली असतील, मला तर ते मी वाटच बघतो सुभान अली शेख सुकुमार कांबळे, यशवंतराव, कोणीतरी येऊन मला विरोधी भाषण केलं पाहिजे, त्याशिवाय ही जागी होत नाही. म्हणून अजितदादांचे मी त्यासाठी मनपूर्वक आभार मानतो. त्याशिवाय चावीच लागत नाही तुम्हाला. त्यांचं भाषण झालं त्या दिवशी मी माझ्या पीएला म्हटलं आपलं काम हो गया. तो म्हटलं कसं काय, चावी लागली पाहिजे ना. म्हटलं माणसं, मी माझ्यावर ज्यावेळी सिंहाचा बडीमार होतो त्यावेळी हा तालुका एवढा घट्ट आहे, मी इथं नाही आलो तरी माझं काम करत असतात. त्यामुळं कारण माझं नातं इथल्या जनतेशी, मी हे काम केलं म्हणून मला मत द्या, हे काम केलं म्हणून मला मत द्या, असलं नातं माझं मी महाराष्ट्रात या मतदारसंघात ठेवलं नाही. या मतदारसंघात कुठलंही संकट आलं तरी आम्ही लोकांच्या मागे उभं राहण्याचं काम केलेलं आहे. एखाद्या सामान्य प्रश्नांची तड लावण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न केलाय. चार कामं झाली नसतील, मी असं म्हणत नाही की सगळीच कामं झाली. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की उद्याच्या निवडणुकीत आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा. पंचसूत्री जाहीर केलेली आहे, त्यातले एक सूत्र आहे महिलांना, गरीब महिलांना दर महिन्याला आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तीन हजार रुपये महिन्याला देणार, एस टीचा प्रवास मोफत देणार, शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार, चार हजार रुपये सुशिक्षित लोकांना बेरोजगार भत्ता देणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदींनी गॅरंटी काढलेली पाच लाखाची आरोग्याचं कवच कुणालाच मिळालं नाही महाराष्ट्रात, पण आम्ही महाराष्ट्र सरकारच्या वतीने गरीब कुटुंबाला पंचवीस लाखाचा विमा उतरवून देणार. त्यांना कार्ड घेऊन जावं, टाटा बिर्लाच्या हॉस्पिटलमध्ये जावा, अंबानीच्या हॉस्पिटलमध्ये जावा, पण पंचवीस लाखापर्यंत तो तुम्हाला प्रश्न विचारणार नाही. अशी व्यवस्था महाराष्ट्रात निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. दिवसा वीज शेतकऱ्यांना द्यायची आहे, कारण बिबट्यांचा त्रास आता वाढलेला आहे. ही ही भूमिका आम्ही आमच्या जाहीरनाम्यात केली आहे. या महाराष्ट्रात पानंद रस्त्यांचा प्रश्न महत्वाचा आहे. इस्लामपुरातही अनेक पानंद रस्ते आहेत, रेठरेहरणातला पानंद रस्ते आहेत, बह्याला पानंद रस्ते, दर चार वर्षांनी रस्ता खराब होतो. साखराळा पानंद रस्त्यांची मागणी आहे, वाळव्याला पानंद रस्त्याची, खेडाला नदीकाठानं सगळ्या गावांना किंवा गडापासून सगळ्या गावात यासाठी पानंद रस्त्यासाठी वेगळं बजेटमध्ये हेड काढून दरवर्षी दहा पंधरा हजार कोटी रुपये महाराष्ट्रात पानंद रस्त्यावर खर्च करायचे, हेही आम्ही जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, या वेळच्या संधी आपल्याला तुम्ही लावलेलं रोपटं आहे, आता फळ लागायचा टाइम आलेला आहे.
आणि फळ लागायची वेळ आलेली असताना तुम्ही माझ्या मागे राहिला तर मला खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल करण्याची ताकद माझ्यात येईल आणि मला आलेली ताकद ही तुम्हाला वापरण्याची बुद्धी कायमची मला आजपर्यंत राहिलेली आहे. माझ्या मतदारसंघात माझा माणूस श्रीमंत झाला पाहिजे, माझा माणूस जास्तीत जास्त शिकला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आता अमित शहा येऊन सांगतात की बटेंगे तो कटेंगे. हे अमित शहा अठराव्या शतकातच आहे अजून. तो एलॉन मस्क अमेरिकेतला मंगळावर इंटरनेट कसं चालू करायचं याची संशोधन करायला लागलेलं आहे. म्हणजे तो बावीसाव्या शतकात आहे, आपण एकविसाव्या शतकात आहे. अमित शहा आणि तो योगी आदित्यनाथ, या योगी आदित्यनाथचा निम्मा उत्तर प्रदेश मुंबईच्या.
महिलांसाठी भाजपाचा संकल्प. लाडक्या बहिणींना दरमहा मिळणार एकवीसशे रुपये, म्हणजेच वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये.
भाजप महायुती आहे, प्रगती आहे, महाराष्ट्राची प्रगती.